नमस्कार मंडळी, सगळ्यांचं आपल्या चॅनेलवरती खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय थंडीसाठी एकदम परफेक्ट आल्याचा आलेपाक नाही, आल्याचीबर्फी. तर माझ्या लेकाची ही खास फरमाईश होती की आजी बनवते तशी बर्फी बनव, कारण माझ्या सासूबाई खूप सुंदर आल्याचीबर्फी बनवायच्या. पण मेजरमेंट, कपाचं वाटीचं माप, चमच्याचं माप असं न घेता पदार्थ बनवला जायचा, तर त्या अंदाजाने पदार्थ घालायचा. आज मी तुम्हाला एकदम प्रमाणबद्ध रेसिपी सांगणार आहे, तर रेसिपी शेवटपर्यंत नीट बघा आणि आल्याचीबर्फी कशी बनवायची हे आता आपण बघूया. रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी असं आलं घेतलेलं आहे. आलं बऱ्यापैकी कोवळं आहे, कोवळं आलंच बघायचंय. जून आलं तिखट असतं, त्याच्यामध्ये रेषा असतात, धागे असतात. स्वच्छ धुवायचं आलं, अगदी 2-3 पाण्यातनं ते स्वच्छ चोळून चोळून धुवायला लागतं, कारण आल्याच्या मध्ये ह्याच्यामध्ये अशी, हे आता मी सगळं आलं तोडलंय, पण ह्या ज्या खाचा असतात ना ह्याच्यामध्ये अशी माती बसलेली असते, त्यामुळे त्या तोडायच्या आणि आलं स्वच्छ धुवून घ्यायचं. तर आता मी ह्या आल्याची सालं काढून घेते आणि हे आलं वाटून घेते. वजनी मापाने हे पाव किलो आलं आहे. आल्याची सालं काढायला असं तुम्ही सोलाणं वापरू शकता, पण हे आलं अगदी कोवळं आहे, हलक्या हाताने काढा म्हणजे मग आलं वाया जाणार नाही सालांबरोबर, किंवा सुरीने पण सालं काढू शकता. सालं एकदम पातळ आहेत, मुलायम आहेत, आलं कोवळं आहे, त्यामुळे सुरीने पण छान सालं निघतायत. आता ही अशी सगळी सालं काढून घेते. सालं काढून झालेली आहेत. ही सालं टाकून न देता तुम्ही चहामध्येही घालू शकता. आणि आलं आता बारीक तुकडे करून मिक्सरमधनं काढणार आहे. आलं हे सर्दी खोकल्यावर गुणकारी हे सर्वश्रुत आहे. संधिवातावर किंवा दम्यावरती आल्याचा खूप उपयोग होतो. तसेच आल्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात, ज्याच्यामुळे आपली त्वचा नितळ आणि तजेलदार राहते. मळमळ दूर करणारं, भूक वाढवणारं, पचनक्रिया सुधरवणारं असं हे पाचक आलं. मिक्सरमधनं एकदम बारीक वाटून घ्यायचंय आलं. आलं एकदम फर्स्ट क्लास वाटलं गेलंय. हे बघा, अजिबात धागे नाही आहेत आल्यात. वाटलेल्या आल्यामध्ये जर का धागे असतील तर एखाद्या चाळणीतनं गाळून घ्या. आलं वाटल्यानंतर वाटीच्या मापाने मोजून घ्यायचं, म्हणजे इतर पदार्थ पण त्याच प्रमाणात मोजून घेता येतात. सगळे पदार्थ एकसारख्या वाटीच्या मापानेच मोजून घ्यायचे. हे बघा, भरून एक वाटी झालेलं आहे आलं. तर आता एक वाटी वाटलेल्या आल्यासाठी घेणारे 2 वाट्या दूध. फुल क्रीम मिल्क आहे, म्हशीचं दूध आहे, साय न काढलेलं मलईयुक्त असं हे दूध आहे. आणि इथे अर्धा लिटर दुधावरची साय घेतलेली आहे. साय जर का नसेल तर एवढं थिक क्रीम घ्या आणि थिन क्रीम असेल तर पाऊण वाटी थिन म्हणजे पातळ क्रीम घ्या.
पाव किलो आल्यासाठी पाव किलो साखर घ्यायची. वजनी मापाने पाव किलो साखर भरली आहे, 1.5 वाटी. ही अर्धी वाटी साखर, ही पूर्ण वाटी साखर. आल्याचीबर्फी बनवण्यासाठी आपल्याला हे सगळं साहित्य लागणार आहे.
घेतलेले सगळे पदार्थ एकत्र केले की आपले अर्धे काम फत्ते.
या बर्फीमुळे पोटात जळजळ पडत नाही. आलेपाक ज्याच्यामध्ये फक्त साखर आणि आलं वापरलेलं असतं ती वडी तुम्ही एखादी खाऊ शकता, पण आल्याची जी बर्फी आहे ती तुम्ही एकाच्या जागी 2 किंवा 3 खाल्ल्यात तरी पोटाला त्रास होणार नाही, उष्ण पडणार नाही. लहान मुलांना सुद्धा ही तिखट लागत नाही, ते पण अगदी आवडीने खातात आणि आल्याचा फायदा आपल्या लहान मुलांना सुद्धा मिळू शकतो अशा प्रकारे.
आलं, साखर, दूध, मलाई सगळं एकत्र करायचं आणि कढई चढवायची गॅसवर व मोठ्या गॅसवर सतत ढवळत मिश्रण घ्यायचं आटवून. एकीकडे मिश्रण आटतंय तोवर वड्या थापण्याच्या ट्रेला किंवा ताटलीला तूप लावून ती तयार ठेवायची.
गॅस लहान मोठा लहान मोठा करत हे मिश्रण आटवतीये मी, सतत ढवळतीये. स्पेशली मोठा गॅस असेल तेव्हा ढवळायची गरज असते. जसं मिश्रण घट्ट होत जाईल तसं त्याचे छिटे हातावर उडू शकतात, तर काळजी घ्या. थोडे कढईपासून लांबच उभे राहा. नॉनस्टिक कढई घेणं मी प्रिफर करते, कारण त्याच्यामध्ये लागत नाही पदार्थ खाली. याच्यात साखर असल्या कारणाने इतर भांड्यांमध्ये लागू शकतं आणि गोळा छान झालाय की नाही ह्या मिश्रणाचा हे व्यवस्थित कळतं.
मिश्रण आटलं की गॅस करायचा मध्यम आणि आटून एवढं घट्ट झालं की गॅस बारीक करायचा. हे बघा, मिश्रण आता बऱ्यापैकी घट्ट झालंय, फोल्ड व्हायला लागलंय. पण नारळाच्या बर्फीच्या रेसिपीत सांगितलं होतं की उलटण्याने किंवा स्पॅच्युलाने मिश्रण उचललं गेलं पाहिजे, तसं अजून उचललं जात नाहीये, तर थोड्या वेळ अजून हे मिश्रण आटवूयात. वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन त्याच्यामध्ये एक थेंब मिश्रणाचा टाकायचा आणि छान फर्म गोळी होतीये का बघायचं. गोळी अजून जरा सैलसर आहे, तर मिश्रण अजून थोडंसं आटवायला पाहिजे. 1-2 मिनिटं आटवते अजून. मिश्रण कढईपासून सुटायला पाहिजे, कढई अशी साफ दिसली पाहिजे. परत आता मिश्रण पाण्यात घालून बघूयात. मऊ पण फर्म अशी गोळी होती आता, गोळी कडक होता कामा नये. मिश्रण पण छान फोल्ड होतंय, कढईपासनं व्यवस्थित सुटतंय, छान गोळा तयार होतोय. म्हणजे बर्फी थापण्यासाठी हे मिश्रण परफेक्ट आहे. आणि गॅस करायचा बंद. आणि आता बर्फीचं हे मिश्रण कोमट होईपर्यंत थांबायचं. मिश्रण कोमट झालं की त्याच्यामध्ये घालायचे पिठी साखर. 2 चमचे पिठी साखर घालतीये. साखर थोडीशी कमी जास्त पण चालू शकते. गरम मिश्रणात पिठी साखर घालू नका, कारण साखरेमुळे मिश्रण सैल होऊ शकतं आणि मग वड्या थापल्या जाणार नाहीत, कापल्या जाणार नाहीत आणि बर्फी खायला लागेल चमच्याने. पिठी साखर छान एकजीव करून घ्यायची आणि मग वड्या तूप लावलेल्या ट्रेमध्ये थापायच्या. शेवट अशी पिठी साखर घातली की बर्फी रवाळ होते.
वाटीला असं तूप लावायचं आणि वाटीने वड्या थापायच्या. सरफेस एकदम स्मूथ करून घ्यायचा. आता हे गार होईपर्यंत थांबायचं आणि गार झालं की वड्या कापायच्या.
तर अशी आल्याचीबर्फी आपण थापून घेतलेली आहे आणि आता ती गार झाली आहे व्यवस्थित. तर आता ही कापून घेऊयात आणि वड्या छोट्या छोट्याच करायच्या आहेत, फार मोठ्या करायच्या नाहीयेत कारण ह्या जास्त खायच्या नसतात. वड्यांना इक्वल डिस्टन्स वरती मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे वड्या एकसारख्या कापल्या जातात.
2 ते 3 तास थांबल्यानंतर बर्फी छान खुटखुटीत होते आणि ट्रेपासनं आरामात सुटते. तर अशी चवीला सुरेख, तब्येतीला उत्तम, मधुर, रवाळ, मऊ, मुलायम आणि झकास आल्याचीबर्फी बनवायची हीच वेळ, हा सीझन.
तर अशी आपली एकदम मस्त सोपी पटापट बनणारी आणि व्यवस्थित टिप्स सहित अशी ही सुंदर आल्याचीबर्फी तयार झालेली आहे. तर ह्या थंडीमध्ये अशी बर्फी बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनल शेअर आणि सबस्क्राईब करून तुमचा सपोर्ट द्या. आणि हो, रेसिपी कशी वाटली, तुम्ही कशा प्रकारच्या वड्या बनवता आल्याच्या, हे कॉमेंट बॉक्समध्ये लिहून मात्र नक्की सांगा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.